नाव जयश्री अमित पवार. माझ्या शाळेचे नाव PM SHRI राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, रबाळे. हो, हे शक्य आहे परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे. माझे जे शैक्षणिक साहित्य बनवलेले आहे त्या शैक्षणिक साहित्याचे नाव आहे अल्केमी ऑफ सर्कल. एक सर्कल आपली काय काय किमया दाखवू शकतं ते आज आपण बघणार आहोत. हा एक सर्कल जो बनवला आहे तो इझिली तुम्हाला सेंटर एक्सप्लेन करू शकताय आपण विद्यार्थ्यांसमोर, इझिली कॉर्ड एक्सप्लेन करू शकतोय, रेडियस आणि डायमीटरही आपण इझिली एक्सप्लेन करू शकतोय. त्यानंतर जो पुढचा सर्कल आहे तो आपल्याला प्रनाऊन आणि हेल्पिंग व्हर्ब याचा यूज आपण कसा करणार आहोत. म्हणजे जर समजा आपण दे घेतलं तर दे हे प्रनाऊन आपण कोणकोणत्या हेल्पिंग व्हर्बसाठी वापरू शकतो त्याच्या या स्टिक्स तयार केल्या आहेत की जे मुलं इझिली ऍक्टिव्हिटी करून समजू शकतात. पुढचा हा आहे फ्रॅक्शन, फ्रॅक बर्ड ऑफ फ्रॅक्शन, की ज्यातून दहा भागांपर्यंतचं फ्रॅक्शन आपण इझिली मुलांना समजावू शकतो आणि मुलंही ते खेळरूपाने खेळू शकतात. पुढे आहे टाइप्स ऑफ अँगल. विविध अँगलचे प्रकार आपण इझिली मुलांना याद्वारे शिकवू शकत आहात. पुढचा सर्कल आहे की जो आपली किमया दाखवणार आहे फोटोसिंथेसिस आणि सेल्युलर रेस्पिरेशन एक्सप्लेन करायला. याद्वारे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड हा एक झाड हे कधी घेतं किंवा कधी सोडतं हे इझिली एक्सप्लेन करता येईल. पुढचं आहे ते म्हणजे प्रेपोजिशन एक्सप्लेन करणं. जेव्हा आपण मुलांना काही कन्सेप्ट असतात त्या क्लिअर करण्यासाठी between, above, over, up, on, down, near, behind, far हे कधी आणि कसे यूज करायचे याचा वापर या मॉस्किटोचा वापर करून इझिली मुलांना समजवताही येईल आणि मुलंही स्वतः शिकवू शकतील. पुढचा एक सर्कल तयार केला आहे की जो सर्कल तुम्हाला easily solar eclipse, lunar eclipse explain करू शकतील आणि मुलांनाही इझिली या डायग्राम्समुळे ते लक्षात येईल. पुढचा सर्कल आहे की जो आपल्यासमोर एक्सप्लेन करतोय चंद्राच्या विविध कला. फुल मून डे नंतर वॅनिंग गिबस, वॅक्सिंग गिबस अशा विविध कला या पंधरा दिवसानंतर कशा चेंज होतात ते हा सर्कल आपल्यासमोर एक्सप्लेन करतोय. त्यानंतर ॲक्यूट अँगल असेल, रे रेषाखंड असेल, लाईन, सेगमेंट या विविध जे आहे ते विद्यार्थी इझिली काढून जेव्हा आपण त्यांना सांगू ऑब्ट्यूज अँगल यातून काढ, तो इझिली या सर्कलवर ते लावू शकताय. पुढचा जो सर्कल आहे तर तो सर्कल आपल्याला डायग्राम, त्याच्या साईड्स आणि व्हर्टेक्स याच्या पेअर्स मुलं इझिली जोडून जोडू शकतील आणि त्याद्वारे त्यांच्या संकल्पना क्लिअर होतील.
आणि त्यानंतर शेवटची संकल्पना जो एक्सप्लेन करते ते म्हणजे घड्याळ. कोणत्या मिनिटाला को किती वाजल्यावर किती मिनिटं होतात हे इझिली एक्सप्लेन झाल्यानंतर मुलांना जेव्हा आपण सांगू शकतोय की पाच वाजले लहान वर्गांसाठी की पाच वाजले म्हणजे तू कोणता काटा कुठे ठेवशील, मोठा काटा कितीवर, छोटा काटा कितीवर, या संकल्पना इझिली या घड्याळाद्वारे एक्सप्लेन करू शकतात. आणि नॉ last but not the least एक महत्त्वाची संकल्पना मी याद्वारे एक्सप्लेन करते, तर ते म्हणजे आहे की कोणत्याही दोन अंकी संख्येचा टेबल तयार करणं. खूप सोपी मेथड आहे. युनिट प्लेसचा आणि टेन्स प्लेसचा नंबर्सचा आधी टेबल लिहून घेणार आहोत. त्यानंतर युनिट प्लेसच्या नंबरमधला जो शेवटचा नंबर असणार आहे तर तो ॲज it is आपल्याला प्लेस करायचा आहे. त्यानंतर मिडल नंबर आणि युनिट प्लेसमधल्या टेबलचा राहिलेला नंबर यांची ॲडिशन करून आपण पुढे राहिलेला number as it is place करणार आणि आपल्यासमोर विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड्समध्ये कोणत्याही दोन अंकी संख्येचा टेबल हा तयार असणार. अशा पद्धतीने वर्तुळाची किमया म्हणजेच the alchemy of circle हे माझं शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांसाठी फक्त लहान वर्गांसाठीच नाही तर इयत्ता पहिली ते आठवीचा कोणताही विद्यार्थी हे इझिली यूज करू शकतोय आणि त्याच्या संकल्पना या क्लिअर होऊ शकतात. धन्यवाद.